हसा लागलेले का ते मोठे? अरे झिंगरेले काय तुम्ही? झेंडूबाम समजलं का? सुतळी बाम आहे म्हणलं मी, सुतळी बाम. जगण्याले का पाय काय म्हणते, सुतळी बाबा म्हणते, सुतळी बाम. लवकर लवकर आले का झिंगऱ्याला का डब्बीची गाडी लवकर का असा फुटशील ना मग बम कन्या. जगण्या लावले आग लावले लावले आग मस्त फोडू येले का बम कन्या. अबे का चैत्या तुझी गोष्ट बरोबर आहे, आग लाव म्हणतं म्हणलं का लावाची कुठं वाट कुठं याची वाली. बोले का जगण्या ते तर बरोबर बोलला का तू? थांबेल विचारतो. का जिगऱ्या वाट कुठं आहे तुझी? सुतळी बाम आहे म्हणतो तू, वाट कुठं आहे तुझी? आग लावून पंप नाही फोडा जायला का तुला चांगलं वाट कुठं आहे तू? याला का चैत्या याला काय झालं बे? असं कोण करायला लागला कुत्र्याला का करायला लागला? अरे फुसी निघाला वाटते काय, आपाप आग लागली असेल, फुसी झाल्यावर फटाका कसा फुस तसा होय. बापचा आवाज काय आला नाही जोरात, असाच फुटला वाटते का जिंगऱ्या. थांबले का गोटात मारतो रे तुमच्या दोघांच्या टाक्यात. लय बोला लागले तुम्ही आता. मेले भाऊ आता ना आता काही खरं नाही भाऊ तुमचा. लय दिमाग गोटा पोते बा, गोटा सापडा रे, फक्त गोटा सापडा बोले तर टायकच फोडतो आता मी. अबे का जगण्या अबे खरंच मारते वाटते का गोटा मॅ झाले का ते झिंगऱ्या. अबे चल पडलं का इथून का जगण्या? थू का भित्र का तर चैत्या. अबे थू का तुझ्या जिंदगीवर माझ्या दोस्त होय म्हणून मला लाज वाटा लागली असा भित्र. अरे हट, ते काय मारते मग त्याच्या आधी मीच मारतो गोटा फेकून. का झिंगऱ्या मला गोटा मारता का तू रे? थांबले का तुझ्या टायक फोडतो मी. कुठं आहे गोटा? गोटा कुठं आहे फक्त चैत्या तू फक्त गोटा दे, नाही आता टायक फोडून ना भंगापासून याची बडबड सुरू राहिला का तिची झिंगऱ्याची. लेका मी लेका लहान समजतो म्हणून आपल्याला वाटते काय बोला बोला लहान लेकराले जास्त लेका डोक्यावर बसायला लागलं, कोणासोबत काय बोला समजत नाही. नाही आता याचा आज टायक फोडतोच मी तर. आज तर काय झालं तर याचं म्हणजे आज एक तर याचा टायक फोडतो नाही तर मायावाला. चैत्या तू गोटा दे फक्त मला. फिटला लेका आज हे जगण्याचा लेका मलेच गोटा मारतो म्हणते बाय. अरे बापरे लेका मी एकटा धावा आणि हे पाहिले दोघं जण. अरे बाप खरोखर मारलं गेलं तर मग कोणीच नाही तर आई नाही बाबाई नाही मायाला. इथून कोण नाही मला जंगलात जंगलातून मग लेका हे दोघं मारत बसायचे मला. आंधीत लेका लहान लेकरू माझी एवढी ताकदही नाही येईल मारा जोगती. म्या जर येले गोटा फेकून मारला तर बस हे तर मला दगडा दगडानं माय पुरं टायक फोडून टाकायचं, रक्त काढायचं बा मायाला. अरे बाबा जाऊ दे लेका, लवती घ्या लागन लवती घ्या लागन, मजा केली म्हणून लागन.
मी काय म्हणतो जगण्याचे त्या, अरे मजाक करत होतो मी, तुम्ही सिरियस घेतला का ते? अरे मजाक करायला लागलो होतो मी, आता बोर व्हायला लागलो होतो. तिघच तिघ आपण काय बोलणार बा म्हणून काहीतरी नवीन करून पाहिलं मी. मजा मजा आली की नाही तुम्हाला? मजा आली की नाही? <laughs> मजा केली मी, मजा केली खड्ड्यात तू आली लेका. तू लय का बोलायला लागला का झिंगऱ्या नाही तरी लय दिमाग सटकला आता मला. पास लागलो लेका तुझे नाटक पास लागलो मी. तरीपासून आला लेका, तरीपासून लेका उतरू उतरू बोलतो नाही रे. तो एवढा का आम्ही, तो एवढा का लेका झिंगऱ्या. अरे आमच्या भरोश्यावर जंगलात आहे म्हणलं तू आणि आम्हाला उतरू उतरू बोलायला लागला का रे तू? हा सैता लागला का तू धसकटा? अबे लेका बहीण असा झोडीन लेका धरून बाईन लेका झिंगऱ्या, कोणी येणार नाही ती ती आई येणार नाही इथं का त्या बाप येणार नाही इथं तुला वाचवाले. दिमाग खराब करायला लागला लेका. जई पाहिलं तरी लेका इथं लोटलं लेका तो धक्क्यानं पल्लं फल्लं एखादं मोडलं असतं तर मग काय केलं असतं लेका तो लेका झिंगऱ्या? जास्तच लेका दिमाग खराब करायला लागला. आता का तू जास्त बोलशील बाबू खरोखर तू तर फोडशीलच नाही गोटा, आणि मी तर फोडतोच बाबू तुला डोकं गोट्यानं. दिमाग खराब करायला लागला तरी पाहिलं तरी लेकाचं अगं बोलते. लयच तबला वाटते लेकाचं. जगण्या शांत शांत होय, शांत होय जगण्या, एकदम शांत होय. काल काय म्हणे जगण्या तू लहान आहे म्हणे, ते चैत्या लहान आहे म्हणे, त्याच्यासोबत खोडी जाऊ नको म्हणे. तसंच आज लहान आहे जगण्या, ते खोडी जाऊ नको जगण्या, शांत होय, स्वतःला शांत कर बरं, शांत होय. लयच दिमाग खराब करते ना राजा ते जई पाहिलं ते आलं ते पासून नाटकं पाहायला लागलो याचे आले बहीण दिमाग खराब करत राहते. काही लगाय बोलायची अक्कल नाही, काही नाही लगाय. आपण तरी लगा असं बोलत नाही कोणाला तोंडावर. हा माघारी बोलतो म्हणा आपण, आपण माघारी बोलू शकतो पण तोंडावर आपण कोणाचा अपमान करत नाही मोठ्या माणसाचा, आहे की नाही त्या? पण लगा ते तोंडावर काही बोलत राहते लगा. बरं बा झाली गलती एकदा, डबल आता उतरू उतरू बोलणार नाही मी. आता कसं माझ्या घरी माझ्या बाप चिंगूस आहे तर आमच्या दोघांचे रोजच असेच भांडण होत राहते, तर आम्हाला सवय पडलेली आहे मला. कोणी आहेच नाही मित्र दुसरा. आता तुम्ही बोलले तर तुम्हाला तुम्हाला जरासं बोललं तर राग येते, बोलत नाही बा आता मग डबल. आणि मी तुम्हाला आता डबल सांगायला लागलो बा, मी काय तुम्हाला मुद्दामून धक्का दिला नाही, तिथं काही स्पीड ब्रेकर दिला नाही, वरतून घसरगुंडी किती आहे पाहिली ना, आलो घसरत घसरत एखादा म्हणा लय स्पीड वाढला, मग ते काही ब्रेक लागला नाही, झाला मग ऍक्सिडेंट. म्हणतात तुम्ही काय आले हो ना तर पाहिलं फाडलं नाही बा. मी डबल बोलायला लागलो मी, उगाच काय लय खोटं. बरं लास्ट वेळ माफ करायला लागलो, डबल माझ्यासोबत असा वागायचा नाही झिंगऱ्या. हा नाही तर तुला माहित आहे बाबू, हा सांगितलं नाही म्हणशील. चला रे इथून, हे चाल लय वेळचं इथंच बहीण किती वेळ झाले गप्पा गोष्टी करायला लागलो, चला इथून निघा. ए लगा झिंगरे आता काय तिथंच राहायचं का तुला वेगळं आमंत्रण द्यायला लागते का? चाल ना लगा लवकर. कसं कातावलं झिंगऱ्यावर लगा, त्याच्याशिवाय काय मुरत नव्हतं लगा. लय जागं बोलते ना, आता टर फाटली त्याची वाली. हा आता बोलतच नाही ते, तर घाबरलं ते आता चांगलं म्हणले. हा ए लगा चैत्या चाल ना लगा लवकर. ए झिंगऱ्या चाल ना लगा, घे चाल लवकर, एवढा घाबरला का लगा, एवढा घाबरत असते का? चाल मजा केली होती, चाल ये. <laughs> चल रे झिंगऱ्या लगा. अबे लवकर चाला लगा, या जंगलात राहीना काय साधी गोष्ट आहे का? कधी काय येईन काही सांगता येत नाही राजा. वाम पहिले एक वाघ आला, सरप आला, अजून या चैत्याच्या स्वप्नात तर डायनासोरच आलता म्हणे, अजून काय काय येईन काही सांगता येते का बा? चला लवकर इथून.
<laughs> खरं खरं जगण्या आता मजा केली ना, खरी खरी सांग हा, मजा केली ना जगण्या? आहे येते आता डबल अवकातीवर लेकाचं. हो चाल मजा केली चाल, पण अगं बोललो नको जास्ती नाही खरोखर टायगर गोटा घालीन त्याला मी. हा नाही झाले का? हो नाही बोलत नाही बोलत मी. हा चाल चाल रे, ए हो ना पुढं. झिंगऱ्या राहतं का इथं का चालतं? राहशील तर राय बुवा, आमचं काही नाही चाललं. चल रे ए चल बरं, राहू दे इथंच. चाल मग चाल, राहू दिला खाली या झिंगऱ्याला इथंच. वाघ गिग आला तर मग आपण येते पळत. चल रे चैत्या, चाल ना लवकर. अरे आलो ना बुवा, त्या मागं थांब ना. ए, वाघाचा वाघाचा आवाज होईल रे. वाघ- ए, लगा जगण्या, चैत्या, थांब लगा, येऊ दे, येऊ दे, मी आलो रे. ए, लगा, जगण्या, चैत्या, अगं थांब ना लगा, वाघ आहे लगा, खाईन ना लगा मला, आलो ना मी.